नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या Krushi Kanya यूट्यूब चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, आजचे कांदा बाजारभाव live व्हिडिओच्या माध्यमातून आपण बघणार आहोत. तत्पूर्वी आपण चॅनल बनवून असाल तर चॅनल सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि शेअर करा. त्यामुळे तुम्हाला नवीन व्हिडिओचे अपडेट लगेच बघायला मिळतील. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. बघा शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती कोल्हापूर आवकाली 1919 क्विंटल, कमाल दर 1700 रुपये, किमान दर 400 रुपये, सर्वसाधारण दर 900 रुपये. पुढील बाजार समिती अकोला आवकाली 190 क्विंटल, कमाल दर 1400 रुपये, किमान दर 500 रुपये, सर्वसाधारण दर 1100 रुपये. पुढील बाजार समिती छत्रपती संभाजीनगर आवकाली 2294 क्विंटल, कमाल दर 1200 रुपये, किमान दर 250 रुपये, सर्वसाधारण दर 725 रुपये. पुढील बाजार समिती चंद्रपूर गंजवड आवकाली 354 क्विंटल, कमाल दर 2000 रुपये, किमान दर 1500 रुपये, सर्वसाधारण दर 1800 रुपये. पुढील बाजार समिती मुंबई आवकाली 7728 क्विंटल, कमाल दर 1400 रुपये, किमान दर 800 रुपये, सर्वसाधारण दर 1100 रुपये.